रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद नामदार अदिती तटकरे यांना दिल्यानंतर शिवसैनिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. या असंतोषाच्या पार्श्वभूमीवर आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारल्यानंतर आता थेट आपल्या पदाचे राजीनामे देण्यास सुरुवात केली आहे. या राजीनाम्यामध्ये जिल्हा, तालुका आणि शहर पातळीवरील अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. या नाट्यमय घडामोडींमुळे रायगड जिल्ह्यात राजकीय खळबळ उडाली आहे. माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे महायुतीचे उपमुख्यमंत्री तसेच शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांची या प्रकरणावर भूमिका काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद न मिळाल्यामुळे असंतोष उफाळून आला आहे. त्यांनी या निर्णयाला धक्कादायक म्हटले असून यामुळे पक्षात अंतर्गत तणाव वाढण्याची शक्यता व्यक्त होत आहे. रायगड जिल्ह्यातील या घडामोडीवर आगामी राजकीय समीकरणावर कसा परिणाम करतील हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. vista news मराठीसाठी चंद्रहास नगरकर, महाड, रायगड.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.